एप्रिल महिना आला की सगळ्यांना आठवतो तो आंबे. तर ह्याच आंब्याचे आज आपण aamras कसा करायचा हेच पाहणार आहोत. तो कुठला आंबा आपण आमरससाठी वापरायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर एकदम थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आज aamras कसा करायचा, एकदम दाटसर असा मस्त हा aamras आपला इथं तयार होतो. तर चला लगेच पाहूया हा aamras कसा करायचा. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि अगदी कमी वेळामध्ये अगदी कमी भांडी इथं आपल्याला ह्या आमरसमध्ये भरतात. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी रत्नागिरी हापूस घेतलेला आहे आणि असं थोडासा जे शिरा असेल ना की समजून जायचा आपला हा हापूस आंबा आहे. आणि थोडासा बोटाने प्रेस केला ना की ना आंबा पिकलेला का आहे का नाही हा कळतो. तर इथं मी 5 ते 6 आंबे घेतलेले आहेत. तुमचे जर मोठे आंबे असेल तर तुम्ही इथे 4 किंवा 5 आंबे घेऊ शकता. तर आंबे मी 1 तास मिठाच्या पाण्यामध्ये ना भिजत घातले होते, जेणेकरून त्याच्यावर काही घाण वगैरे असेल ना तर ती निघून जाते आणि ना मस्त फ्रेश असा आपला aamras इथं तयार होतो. तर स्वच्छ आता हे ना आंबे पण सगळे धुवून घ्यायचे आहे पाण्याने आधी आणि 2-3 पाण्याने पुन्हा एकदा आपण हे सगळे आंबे धुवून घेऊया. तर मी इथं सगळे आंबे धुवून घेतलेले आहे. सुरी घ्यायची आहे आपल्याला आणि सुरीने आपण ना हे वरचं आंब्याचं साल ना काढून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने इथं आपल्याला आंब्याचं हे साल काढून घ्यायचं आहे, कारण का एकदम आतून जर साल काढलं तर त्याला गर येईल. तर बघा किती पातळ अशी ही आंब्याची साल आहे, याचा अर्थ आपला हा हापूसच आंबा इथं आहे. तर आता अशा तऱ्हेने आपण सगळी साल आधी ना ह्या आंब्याची काढून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने आपण ही साल काढून घेऊया. तर सगळ्या आंब्याची मी इथं साल काढून घेतलेली आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय सेम त्या पद्धतीने. किंवा ना आपण जे बटाटे सोलतो ना त्या सोलण्याने जरी तुम्ही साल आंब्यावरची काढून घेतली ना तरी चालेल, किंवा माझ्या पद्धतीने अशी सुरीने काढून घेतली तरी चालेल. तर अशाच तऱ्हेने आता मी सगळ्या आंब्याची इथे साल काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आंब्यावर अशा बारीक बारीक रेषा दिसतात ते, म्हणजे आपला हा आंबा एकदम ओरिजिनल असा इथं आहे. तर इथं 5 ते 6 मी आंबे घेतलेले आहेत. तुम्हाला आधी जसं सांगितलं माझ्या आंब्याची साईज इथं छोटी आहे, त्यामुळे इथं मी 6 आंबे घेतलेले आहेत. तुम्ही 3 किंवा 4 सुद्धा मोठे आंबे असेल तर इथं घेऊ शकता. आता आपण थोडीशी वेगळी पद्धत इथं aamras करण्यासाठी वापरणार आहोत, तर ती काय ट्रिक आहे हेच तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला लगेच ट्रिक आता ही ट्रिक इथं पाहून घेऊया. तर इथं अशी एक चाळण आहे माझ्याकडे, ह्या चाळणीवरच आपण aamras करणार आहे, किंवा तुमच्याकडे जर पुरणाची चाळण असेल अशी तर ह्या चाळणीवर सुद्धा तुम्ही हा aamras करू शकता. आता मी खाली एक मोठं भांडं घेतलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, जेणेकरून कळेल तुम्हाला की आता हे आपण ह्याच्यावर aamras कसा करणार आहोत ते. तर आता आपण लगेच सुरुवात करूया aamras करायला. तर ह्या चाळणीवरच आपण हे aamras करून घ्यायचा आहे. तर पहिला आंबा इथं आपण घ्यायचा आहे आणि असा आंबा आपल्याला ह्या चाळणीवर घासून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की आपण असा घासला ना की खाली ना आपल्याला aamras ना घट्ट असा त्याचा रस इथं मिळणार आहे.
अगदी 10 मिनिटांमध्ये ना सगळ्या आमरसचा इथं गर पाडून होतो. कमी मेहनतीमध्ये हा गर इथं पडतो. तर थोडासा प्रेस करून आपण हा सगळा आंबा ना असा चाळणीवर घासून घ्यायचा आहे. तुम्ही चाळणीच्या साईजचं खाली जरी भांडे घेतलं ना तरी चालेल. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी असं थोडंसं याचं मोठं भांडे इथं घेतलेलं आहे. तर अशा तऱ्हेने आता आपल्याला सगळा गर इथं पाडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खाली गर किती मस्त असा पडत आहे. तर सेम पद्धतीने आता सगळ्या आमरसचा आपण इथं गर पाडून घेणार आहे. अगदी कमी वेळ लागतो, खूप वेळसुद्धा लागत नाही. थोडीशी वेगळी ट्रिक इथं मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर ह्या अक्षय तृतीयेला तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने आमरस इथं करून पहा. एकदम दाटसर असा हा अशा पद्धतीने आमरस केला ना की आपला तयार होतो आणि कुई ते एकदम दाटसर असा आपला आमरस इथं पडतो आणि कुईसुद्धा एकदम ना स्वच्छ अशी निघते अशा पद्धतीने जर आपण आमरस केला तर. तर राहिलेला सगळा आमरस मी अशा पद्धतीनेच आता इथं करून घेणार आहे. बघा शेवटचा जो आंबा आहे ना तो सुद्धा मी सेम पद्धतीने ना इथं करून घेते. थोडंसं जवळून सुद्धा दाखवते बघा. अगदी कमी मेहनतीमध्ये ना आपला हा आमरस इथं तयार होतो आणि कुईसुद्धा एकदम स्वच्छ अशी निघते. एकदम दाटसर आपला हा आमरस इथं तयार होतो बघा. कुईसुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवते बघा, एकदम क्लिअर अशी कुई आपली इथं निघते. अजिबात वेगळी मेहनत आपल्याला करायला लागत नाही. 10 मिनिटांमध्ये सगळा आमरस आपला इथं तयार होतो. अशा मिक्सरमध्ये जर केलं तर काय होतं की आमरस आपला काळा पडतो. त्यामुळं ना अशा पद्धतीने जर आमरस केला ना तर अजिबात आपला आमरस इथं काळा पडत नाही. तर बघा अशा पद्धतीने सगळा माझा आमरस इथं चाळणीवर आपला करून झालेला आहे. किती दाटसर असा आपला दाणेदार मस्त असा आमरस इथं पडलेला आहे बघा. जवळूनही पाहू शकता एकदम घट्टसर आमरस इथं आपला तयार झालेला. तुम्हाला जास्त जर हा आमरस घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये ना दूध आहे ना घ्यायचं आहे आणि पूर्ण गरम करून पूर्ण गार करायचं आहे ते दूध आणि मगच त्याच्यामध्ये घालायचं आहे. पण इथं मी थोडंसं थंड पाणी घेणार आहे आणि ज्या कोयाला काही थोडासा गर वगैरे राहिला असेल ना तो गर असा आपण काढून घ्यायचा आहे. कुई एकदम स्वच्छ निघते बघा. अगदी मी अर्धी वाटीच इथं पाणी घेतलेलं आहे, जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. आता हा दाटसर पाणी आपण ना ह्याच्यामध्ये आंब्याच्या रसामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकदम मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर तुम्हाला इथं पाणी घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, त्याच्याऐवजी तुम्ही इथं दूध वापरू शकता. तर एकदम मस्त असा दाणेदार आपला आमरस तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी पिठी साखर वापरणार आहे. त्याआधी 1 चमचा मी वेलची पावडर ह्याच्यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जर वेलची पावडर आवडत असेल तर तुम्ही घाला, पण वेलची पावडर घातल्यामुळे काय होतं आमरस आपल्याला बाधत नाही. तर आता तुमच्या आंब्यावर इथं साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे. तर मी 2.5 चमचा इथं पिठी साखर घालून घेतलेली आहे. पिठी साखर जर तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही इथं गुळी वापरू शकता किंवा जी आपली खडी साखर असते ना ती मिक्सरला बारीक करून वापरली ना तरी चालेल. तर 2.5 चमचे मी इथे पिठी साखर वापरून घेतलेली आहे. आता ही आपण ना मिक्स करून घ्यायची आहे सगळी आणि मग आपण ना फ्रीजमध्ये हा आमरस ठेवायचा आहे चांगला मग थंड होण्यासाठी. तर तुम्हाला ना आंब्याचा पल्प जर इथं हवा असेल तर ह्या पद्धतीनेच आपण आंब्याचा हा पल्पसुद्धा तयार करू शकता किंवा केकसाठी वगैरे जर तुम्हाला ना प्युरी हवी असेल ना तर सेम पद्धतीने प्युरी तुम्ही इथं काढू शकता. म्हणजे एकदम घट्ट असा पल्प तुम्हाला इथं केकसाठी सुद्धा मिळू शकतो. तर एकदम मस्त असा आपला हा आमरस इथं तयार झालेला आहे. अगदी दाटसर असा हा आपला आमरस तयार झालेला आहे. तुम्ही पुरीसोबतही हा आमरस एन्जॉय करू शकता. तर आता मी हा असाच आमरस ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड होण्यासाठी. आमरस ना थंडच असा हा छान लागतो. कलरही आपल्या आमरसला खूप मस्त असा आलेला आहे. तर आपण झाकण ठेवणार आहे 1 तासासाठी, असाच मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. साधारण 1 ते 1.5 तास झालेला आहे. मस्त असा आपला आमरस थंड झालेला आहे. पाहू शकता जसा आहे तसा एकदम थिकनेस आपला आमरसला इथं आहे. अजिबात कलरसुद्धा इथं आपल्या आमरसचा चेंज झालेला नाही. तुम्ही एक दिवस जरी हा आमरस ठेवला ना तरी अजिबात तुमचा आमरस हा काळा पडणार नाही. अशाच पद्धतीचा हा आमरस इथं कलर आपला राहणार आहे. तर एकदम थोडीशी वेगळी पद्धत तुम्हाला मी आमरस करायची सांगितलेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. हा आमरस वेगळ्या पद्धतीने थोडासा सांगितलेला आहे, तर नक्कीच ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.